नमस्कार विद्यार्थ्यांनो, भारतीय उपखंड आणि इतिहास हा इयत्ता सहावी इतिहास नागरिकशास्त्रामधील पहिला धडा. तर या पहिल्या धड्याचे प्रश्नोत्तर आपण थोडक्यात लिहूयात. प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. इतिहास म्हणजे काय? इतिहास म्हणजे मानवी संस्कृतीच्या वाटचालीत घडलेल्या सर्व भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी होय. प्रश्न दुसरा, मानवी समाज दीर्घकाळ वस्ती कोठे करतो? उत्तर, जिथे जगण्याच्या साधनांची मुबलक प्रमाणात उपलब्धता असते तिथे मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो. तीन, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने कशावर अवलंबून राहावे लागते? उत्तर, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने शिकारीवर अवलंबून राहावे लागते. चार, भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती हडप्पा संस्कृती होय. प्रश्न दोन, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तर लिहा. मानवी समाज जीवन कोणत्या गोष्टीवर अवलंबून असते? उत्तर, मानवी समाज ज्या परिसरात राहतो त्या परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यांवर त्याचे समाजजीवन अवलंबून असते. दोन, मानवी समाजाचा आहार, वेशभूषा, घरबांधणी, त्यांचे व्यवसाय या सर्व गोष्टी तेथील भौगोलिक परिस्थितीवर अवलंबून असतात. प्रश्न दुसरा आहे, आपण राहतो त्या प्रदेशातील कोणत्या गोष्टी आपल्या जगण्यासाठी जगण्याची साधने असतात? उत्तर, आपण राहतो त्या प्रदेशातील खालील गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. एक, हवामान, पर्जन्यमान, शेतीतून मिळणारे उत्पादन, वनस्पती, प्राणी, जमिनीतील खनिजे इत्यादी. प्रश्न तीन, भारतीय उपखंड असे कोणत्या प्रदेशाला म्हणतात? उत्तर, अफगाणिस्तान, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ, भूतान, बांगलादेश व भारत हे देश मिळून तयार होणाऱ्या भूभागाला दक्षिण आशिया असे म्हणतात. दोन, दक्षिण आशियातील भारताचा विस्तार आणि त्याचे महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असे म्हणतात. प्रश्न तिसरा, कारणे लिहा. प्रश्न पहिला, इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते. उत्तर, त्याचं कारण सांगायचे. एक, मानवी समाज ज्या भौगोलिक प्रदेशात राहतो त्या प्रदेशाच्या वैशिष्ट्यांच्या आधारे तेथील जीवन पद्धती आणि संस्कृती विकसित होत असते. दोन, पर्यावरणाचा ऱ्हास झाल्यास गावे नगरे उजाड होतात. अशा रीतीने भौगोलिक परिस्थितीशी मानवी जीवनाचा घनिष्ठ संबंध आहे, म्हणून इतिहास आणि भूगोल यांचे नाते अतूट असते. दोन, लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते, कारण पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमणे आणि इतर अनेक संकटे येतात. दोन, अशा वेळी त्या प्रदेशातील लोकांना अन्नधान्याची आणि जगण्याच्या अन्न साधनांची कमतरता भासते, म्हणून त्या प्रदेशातील लोकांना आपले गाव सोडून जाणे भाग पडते.
प्रश्न चौथा, डोंगराळ प्रदेश व मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनातील फरक स्पष्ट करा. उत्तर, डोंगराळ प्रदेश व तेथील लोकजीवन, मैदानी प्रदेशात लोकजीवन. पहिला फरक आहे, डोंगराळ प्रदेशातील लोकजीवन अधिक कष्टाचे असते तर मैदानी प्रदेशातील लोकजीवन कमी कष्टाचे असते. डोंगराळ प्रदेशातील सुपीक जमिनीचे प्रमाण कमी असते तर मैदानी प्रदेशात सुपीक जमिनीचे प्रमाण जास्त असते. डोंगराळ प्रदेशात तृणधान्य, भाज्या यांचे प्रमाण कमी असते तर मैदानी प्रदेशात तृणधान्य, भाज्या यांचे प्रमाण पुरेसे असते. डोंगराळ प्रदेशात लोकांना अन्नासाठी शिकारीवर आणि जंगलातील उपलब्ध पर्या पदार्थावर अवलंबून राहावे लागते, तर मैदानी प्रदेशात सुपीक जमिनीमुळे अन्नधान्याची उपलब्धता विपुल असते. प्रश्न पाचवा, पाठ्यपुस्तकातील भारत प्राकृतिक या नकाशाचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. तो उत्तर बघा, भारताच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा आहेत? उत्तर, भारताच्या उत्तरेकडे हिंदुकुश व हिमालया पर्वतरांगा आहेत. दोन, भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग कोणते? तर भारताच्या उत्तरेकडून खैबर, बोलन या खिंडीमधून येणारे व्यापारी मार्ग आहेत. तीन, गंगा ब्रह्मपुत्रा नद्यांचा संगम कोठे होतो? तर गंगा ब्रह्मपुत्रा नद्यांचा संगम बांगलादेशात होतो. चार, भारताच्या पूर्वेस कोणती बेटं आहेत? तर भारताच्या पूर्वेस अंदमान आणि निकोबार ही बेटं आहेत. पाच, थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे? तर थरचे वाळवंट भारताच्या पश्चिम दिशेला आहे. विद्यार्थ्यांनो, खूप खूप धन्यवाद हा व्हिडिओ बघितला याबद्दल. आणि या व्हिडिओला जरा जरी तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या उदंड प्रतिसादाबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. माझं नाव आहे सपना टीचर, पुणे जिल्हा, तळेगाव दाभाडे. तुम्ही कुठनं व्हिडिओ बघितला असेल असं सपोर्ट करत राहा.